रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबाग येथे महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनिल तटकरे यांनी शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार सभा घेतली. या सभेत मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुनिल तटकरे यांना बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. या सभेला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री आदिती तटकरे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार योगेश कदम, माजी आमदार धैर्यशील पाटील आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.